महाशिवरात्री ही 2024मध्ये 8 मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्री या दिवसासंदर्भात ज्योतिषशास्त्रात काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. तर नमस्कार मंडळी, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. कसे आहात तुम्ही सर्वजण? स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वांनी खूप खूप आनंदी राहा, हीच भगवान भोलेनाथांच्या चरणी प्रार्थना. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या आपल्या महाशिवरात्रीच्या व्हिडिओला. आणि मंडळी, आपल्या चॅनेलवरती नवीन आले असाल तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, हे एकदम मुफ्त आणि फ्री आहे बरं का, याला कुठलाही चार्ज किंवा पैसे वगैरे लागत नाही. तेव्हा पटकन जा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर पंचांगानुसार दरवर्षी माघ वद्य चतुर्दशीला तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शुभ विवाह झाला होता अशी धार्मिक मान्यता आहे. तेव्हापासून हा उत्सव महाशिवरात्री या नावाने प्रचलित झाला आणि शिवभक्तांसाठी हा मोठा उत्सव बनला गेला. अशा स्थितीत ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्प दोष आहे त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी हे उपाय जे आहेत ते नक्की केले पाहिजेत. तर उपाय, कालसर्पदोष उपाय कोणते आहेत ते आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया आणि उपाय कोणते ते आपण पाहूयात. तर करावचे काय आहे मंडळी, जर तुम्हाला कालसर्पदोषाने त्रस्त असाल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्या क्षमतेनुसार चांदीच्या किंवा तांब्याच्या नागनागिनीची जोडी महादेवाच्या मंदिरात किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्यावे. असे केल्याने तुम्हाला कालसर्पदोषापासून मुक्ती मिळेल, तसेच जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळेल. मात्र हा उपाय करण्यापूर्वी सकाळी पवित्र स्नान करून घ्यावयाचे आहे.
आणि आंघोळीच्या पाण्यात काळी तीळ जरूर टाका. यानंतर विधीनुसार महादेवाची पूजा करून नागांची जोडी भगवान शंकराला अर्पण करावी आणि तुमचे दोष दूर करण्यासाठी भगवान शंकराची मनोभावे प्रार्थना करावयाची आहे. तर नाग देवपूजा मंत्र ओम नागदेवाय नमः. ओम नवकुलाय विद्यामहे विषदंतय धीमहि तन्नो सर्पाय प्रचोदयात. कालसर्पदोष निवारण मंत्र आहे ओम क्रोण नमो अस्तु सर्पेभ्यो कालसर्प शांती कुरु कुरु स्वाहा. सर्पमंत्र ओम नमस्तुभ्यं सर्पेभ्यो ये केच प्रथिमनु ये अंतरिक्षे ये दिव्ये तेभ्यः सर्पेभ्यो नमः. हर हर महादेव, जय भोलेनाथ, हर हर महादेव, हर हर महादेव. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.